यावर्षीच्या उन्हाळ्यात उन्हाचा पारा कमालीचा वाढला असून विदर्भातील तापमान 45 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त असल्याने नागरिकांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. सातत्याने वाढत असलेले रेकॉर्ड ब्रेक तापमान लक्षात घेता नागरिकांनी उन्हापासून बचाव करण्यासाठी खबरदारी घेण्याचे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने जळगाव जामोद शहरातील सुप्रसिद्ध बालरोग तज्ञ डॉक्टर संदीप वाकेकर यांनी उन्हापासून बचाव करण्यासाठी नागरिकांना महत्त्वपूर्ण उपाययोजना सांगितल्या आहेत. पाहुयात त्या संदर्भात डॉक्टर संदीप वाकेकर यांनी MCN न्यूजच्या माध्यमातून जनतेला केलेले आवाहन. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.
नमस्कार मित्रांनो, उन्हाळ्याचे दिवस हा मे महिना संपत आला आहे. मे महिना संपत आला आहे तरी आपण शेवटच्या पाहिला तर शेवटच्या पंधरवड्यात आपल्याकडे तापमान खूप जास्त वाढलेलं आहे. रोजचं तापमान जवळपास 43, 44, 45च्या दरम्यान राहत आहे. काल परवाचीच न्यूज होते, दिल्लीचं तापमान जवळपास 50 डिग्रीच्या आसपास, तर राजस्थान हरियाणा 50 डिग्रीच्या वर आहे. अशा वाढत्या उन्हापासून आपण स्वतःचं, स्वतःच्या परिवाराची, आपल्या मित्रपरिवाराची आपण काळजी घेतली पाहिजे, त्यांचा बचाव केला पाहिजे. तर हे बचाव करताना यातले महत्त्वाचे टिप्स मी तुम्हाला यामध्ये सांगणार आहे. सर्वात महत्त्वाचं, उन्हाची दाहकता आहे दुपारी 12 ते 4च्या दरम्यान असते. या दरम्यान आपण बाहेर पडलं नाही पाहिजे. आवश्यक काम असेल तेव्हाच बाहेर पडा. जेव्हा बाहेर पडू आपण उन्हात तेव्हा सुती कपडे घालायचे, सैल कपडे घालायचे, घट्ट किंवा गर्द रंगाचे, जाड रंगाचे कपडे घालू नये. पाण्याचं प्रमाण आपण जास्त ठेवलं पाहिजे. जवळपास 8 ते 10 ग्लास पाणी आपण कमीत कमी पिलं पाहिजे. या दिवसांमध्ये अल्कोहोल किंवा शुगरयुक्त पदार्थाचं सेवन टाळा, जेणेकरून आपल्या शरीरातलं पाण्याचा लॉस जास्त होणार नाही. शरीराला जास्तीत जास्त पाण्याचा वापर आपण पाणी जास्त शरीरामध्ये दिलं पाहिजे. सर्वात महत्त्वाचं आणखी तुम्हाला जायचं असेल तर आपला कुठं वाटत असेल की आपलं ऊन लागलं, काही लागलं, तर जवळपासच्या डॉक्टरकडे जाऊन आपण डॉक्टरकडे जाऊन त्याचं निदान केलं पाहिजे. त्या उन्हाचं लक्षणं काय असतात? तर सर्वात महत्त्वाचं लक्षण म्हणजे मळमळ होणे, चक्कर येणे, डोकं दुखणे, हातपाय दुखणे किंवा हातपाय ओढणे अशा प्रकारचे लक्षणे यामध्ये राहू शकतात. एखाद्या वेळी चक्कर येऊन मनुष्य पडू शकतो. असं काही वाटलं तर जवळपासच्या डॉक्टरकडे आपण दाखवायला पाहिजे. तर यावर उपाय काय करणार? उपाय सर्वात महत्त्वाचं म्हणजे जवळपास जेव्हा आपण बाहेर पडणार तेव्हा छत्री किंवा टोपी किंवा पांढरा रुमाल किंवा स्कार्फ म्हणतो आपण, हे आपण वापरलं पाहिजे, जेणेकरून उन्हापासून आपला बचाव होईल. सोबत आपण सनस्क्रीन लोशन लावलं पाहिजे, जेणेकरून आपल्या चामडीचा, स्किनचा, चेहऱ्याची असेल, हाताची असेल, पायाची, याचा बचाव होईल. तसेच सन ग्लास गॉगल ते पण कंपनीचे, चांगल्या कंपनीचे आपण वापरले पाहिजे, जेणेकरून आपल्या डोळ्याचा बचाव होईल. मित्रांनो, उन्हाची दाहकता वाढत आहे, त्यामुळे आपण पर्यावरणाशी संबंधित तर पर्यावरणपूरक असं वस्तू वापरत सोबत झाडं लावा, झाडे जगवा हा प्रयोग आपण केला पाहिजे. सोबत आपल्या परिवाराचं, आपल्या स्वतःचं संरक्षण करा, आपल्या स्वतःची काळजी घ्या, आरोग्य सांभाळा. हीच आपल्याला वाकेकर परिवारातर्फे, वाकेकर हॉस्पिटलतर्फे आपणास विनंती करतो. आपल्या सर्वांचं आरोग्य सुखदायी राहील हीच या ठिकाणी यश देतो. धन्यवाद.